राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बी एस पाटील साहेब, कोषाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीण, अध्यक्ष, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, सौ लता बळवंत पाटील, उपाध्यक्षा, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. झाडांना आपण देव मानतो. हे आपल्यावर समाजाने आणि संस्कृतीने दिलेले संस्कार आहेत. निसर्ग ही आपल्याला मिळालेली देणगी आहे. येणाऱ्या पिढीचा विचार करता या निसर्गाचे जतन आणि संवर्धन करणे आवश्यक आहे. यासाठीच कोल्हापूरच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी कोल्हापूरला ग्रीन सिटी बनवूया आणि पर्यटन वाढीला चालना देण्यासाठी एकत्रितपणे प्रयत्न करूया, असे प्रतिपादन गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांनी गार्डन्स क्लबच्या पुष्प प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी केले. कोल्हापूरला सांस्कृतिक, ऐतिहासिक वारसा तसेच तीर्थक्षेत्र आहे. विविध प्रकारच्या झाडांचे, चांगल्या फुलांचे रोपण आणि संवर्धन करून सर्व स्तरावर प्रयत्न केल्यास कोल्हापूर हे ग्रीन सिटी नक्की बनेल, असा विश्वास डॉक्टर चेतन नरके यांनी व्यक्त केला. निसर्ग आपला गुरु आहे. तो आपल्याला शिकवण देत असतो. आपण निसर्गाची तत्व जपली पाहिजेत. निसर्गाचे अस्तित्व असेल तरच आपण जगणार आहोत. याबद्दल जागृती केली पाहिजे. निसर्ग शाश्वत आहे आणि गार्डन्स क्लब हे गेली पन्नास वर्षे या निसर्गाचे सेवा व पूजा करत आहेत. ही कौतुकास्पद गोष्ट आहे, असे प्रतिपादन जी एस टी विभागाचे उपायुक्त चंद्रकांत मंचरे यांनी केले. पर्यावरणाबद्दल जनजागृती आणि विविध उपक्रमात सर्वांना सहभागी करून घेणे हे गार्डन्स क्लबचे मुख्य उद्दिष्ट आहे. क्लीन अँड ग्रीन सिटी हा उपक्रम गार्डन्स क्लबच्या माध्यमातून राबवण्यात येणार असून कचऱ्याचे विघटन करण्यासाठी प्रभागात प्रयत्न करण्यात येणार आहे. तसेच ग्रीन एज्युकेशन हा उपक्रम सर्व सरकारी शाळांसोबत राबवण्यात येणार आहे. ग्रीन शॉपी ही नवीन संकल्पना महिन्यातून दोनदा कोल्हापुरात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या सर्व गोष्टींसाठी आणि कोल्हापूर ग्रीन सिटी होण्यासाठी शासनाच्या सहकार्याची आवश्यकता आहे, अशी अपेक्षा गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांनी आपल्या प्रास्ताविकात व्यक्त केली. कार्यक्रमादरम्यान रोझेट नियतकालिक आणि वार्षिक दिनदर्शिकाचे प्रकाशन करण्यात आले. तसेच विविध स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. सूत्रसंचालन अनिता ढवळे, कल्पना थोरात यांनी केले. आभार सुप्रिया भस्मे यांनी मानले. यावेळी गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, प्राजक्ता चरणे, अविनाश शिरगावकर, कल्पना सावंत, वैशाली काशीद, राज अथणे, रवींद्र साळुंखे, शोभा तावडे, शैला निकम, कृपेश हिरेमठ, वर्षा वायचळ आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी पल्लवी कुलकर्णी, अध्यक्षा, गार्डन्स क्लब कोल्हापूर. आज चोवीस डिसेंबर आमच्या प्रदर्शनाचं औपचारिक उद्घाटन झालं आहे आणि प्रदर्शन आजपासून सगळ्यांना पाहण्यासाठी खुलं आहे. आज सकाळी नऊ वाजता बरोबर कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर चेतन नरके सर आम्हाला लाभले होते आणि प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत मंचरे साहेब, डेप्युटी कमिशनर जी एस टी, हे इथे आलेले होते.
सकाळी औपचारिक अ, फीत कापून आणि दीपप्रज्वलनाने प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. पाहुण्यांचा प्रदर्शनाला फेरफटका झाला आणि स्टेजवरचा कार्यक्रम सुरू झाला, ज्यामध्ये उद्यान स्पर्धा ज्या आम्ही नोव्हेंबर महिन्यात घेतलेल्या त्याचं बक्षीस वितरण समारंभ झाला आणि त्यानंतर पाहुण्यांची भाषणं होऊन आजचा सकाळचा स्टेजवरचा कार्यक्रम संपला. प्रदर्शन बघण्यासाठी आज नऊ वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत आज आणि उद्या प्रदर्शन खुलं असणार आहे. तर सर्व कोल्हापूरकरांना माझी विनंती आहे की तुम्ही जरूर या प्रदर्शनाला भेट द्या. आज संध्याकाळी अ, आपला शॉर्ट फिल्म कॉम्पिटिशनचं स्क्रीनिंग होणार आहे. बीट the plastic pollution या विषयावर आपल्याला देशभरातून विविध फिल्म्स आलेल्या होत्या. एक साधारण तीस फिल्म्सची एंट्री होती. त्यातनं सात शॉर्टलिस्टेड एंट्रीज आहेत. तर त्यांचं स्क्रीनिंग, डिरेक्टर्स, प्रोड्युसर्स बरोबर चर्चा आणि बक्षीस वितरण समारंभ होईल आणि त्यानंतर बोटॅनिक फॅशन शो होणार आहे आणि त्याचंही बक्षीस वितरण समारंभ होईल. अतिशय दर्जेदार असे हे दोन्ही कार्यक्रम आहेत. संध्याकाळच्या कार्यक्रमालाही जरूर या आणि प्रदर्शनासही भेट द्या. नमस्कार.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.